नमस्कार, मी ॲडव्होकेट राजेंद्र पांडे, अमरावती. मी आपल्याशी एका वेगळ्या विषयाशी चर्चा करायला आलो. महाराष्ट्र शासनाने नुकताच एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आणि एक महाराष्ट्रासाठी अध्यादेश जारी केला. त्या अध्यादेशाचं नाव आहे महाराष्ट्र लोकसेवा हक्क अध्यादेश 2015. या अध्यादेशाची सुरुवात ही 28 एप्रिल 2015 पासून झाली आहे. कशासाठी हा अध्यादेश आला आहे? तर महाराष्ट्र राज्यात पात्र व्यक्तींना पारदर्शक, कार्यक्षम व समायोचित लोकसेवा देण्याकरता आणि तत्संबंधित व तदानुषंगिक बाबींकरता तरतूद करण्यासाठी हा अध्यादेश आला. काय व्हायचं की सर्वसामान्यपणे जर विचार केला तर सरकारी कामं 6 महिने थांब अशी एक भावना. पण या कायद्याच्या दृष्टिकोनातून नागरिकांचे प्रश्न सहजपणे सुटावेत, विहित कालमर्यादेत सुटावेत, प्रामाणिकपणे लोकांसाठी उत्तरदायित्व असावं करता या अध्यादेशाची रुजवणूक करण्यात आली. या अध्यादेशामध्ये कार्यालय हे सार्वजनिक प्राधिकरण आहे. आता सार्वजनिक प्राधिकरण कार्यालय काय केलं पाहिजे तर नियत कालमर्यादेच्या आत लोकसेवा प्राप्त करण्यासाठी व्यक्तींना, पात्र व्यक्तींना म्हणजे नागरिकांना हक्क प्रदान करणे, पात्र व्यक्तीला नियत कालावधीच्या आत लोकसेवा देण्यासाठी वेगळ्या वेगळ्या तरतुदी करणे, सार्वजनिक प्राधिकरणाने लोकसेवा देण्याकरता पदनिर्देशक अधिकारी, अपील प्राधिकारी आणि नियत कालमर्यादा आणि अधिसूचित अनिवार्य करणे. आणि अधिसूची जारी केल्यानंतर काय होईल की एक विशिष्ट काम विशिष्ट कालमर्यादेत होईल ही लोकभावना जर निर्माण झाली तर प्रशासनाला तेही सुलभ होईल, नागरिकांसाठी सुद्धा सुलभ होईल. पात्र व्यक्तीने केलेला, यातली एक मोठी गंमत आहे, पात्र व्यक्तीने केलेला अर्जास विशिष्ट अर्ज क्रमांक दिला पाहिजे, त्याची प्रक्रिया ऑनलाईन केली पाहिजे आणि याकरता महाराष्ट्र राज्य हक्क आयोग घटित करण्यात आला आहे. आता नियत कालमर्यादेच्या आत लोकसेवा देण्यास कसूर केलेल्या अधिकाऱ्याविरुद्ध शास्ती आणि शिस्तभंगाची कारवाई तरतूद सुद्धा या अध्यादेशामध्ये. परंतु ज्या अधिकाऱ्यांनी नियत कालमर्यादेत व्यवस्थित काम केलं असेल त्यांना रोख रकमेचं बक्षीस सुद्धा या कायद्यामध्ये तरतूद आहे. त्याच्यामुळं काम करण्याची जिद्द आणि प्रामाणिकपणा यांचं कौतुक शासन करायला तयार आहे. गौरव असेल, पारितोषिक देणं असेल, या सगळ्या बाबींचा उहापोह केला आहे. पण जाणूनबुजून खोटी किंवा चुकीची माहिती दिली आणि खोटे दस्तावेज सादर करून एखाद्या व्यक्तीने गडबड केली असेल तर त्या व्यक्तीविरुद्ध कारवाई करण्याची तरतूद सुद्धा या कायद्यामध्ये आहे. हा संपूर्ण महाराष्ट्रासाठी हा लागू झालेला कायदा आहे. कोणतेही कायदे, नियम, अधिसूचना, आदेश, शासकीय निर्णय अथवा कोणत्याही संलेख यांच्या तरतुदीनुसार नागरिकांना लोकसेवा देणाऱ्या कार्यालयाला सार्वजनिक प्राधिकरण म्हणतात आणि त्यांना हा कायदा लागू झाला. आता पात्र व्यक्ती म्हणजे कोण नेमकं? या कायद्यामध्ये पात्र व्यक्ती लोकसेवा प्राप्त करण्यासाठी पात्र असलेली व्यक्ती म्हणजे पात्र व्यक्ती. स्थानिक प्राधिकरण म्हणजे कार्यालय असेल, इन्स्टिट्यूशन असेल, असोसिएशन असेल, नगर परिषद असेल, ग्रामपंचायत असेल, महानगरपालिका असेल, औद्योगिक वसाहत असेल, नियोजन प्राधिकरण असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती, ग्रामपंचायत, या सगळ्यांना स्थानिक प्राधिकरण म्हटलेलं आहे. आता स्थानिक प्राधिकरणाकडे काही जबाबदारी या कायद्याने दिल्या आहेत, त्यामध्ये सर्वसामान्यपणे जर विचार केला तर नागरिकांना माहिती प्रदान, लोकसेवा प्रदान करण्याच्या दृष्टिकोनातून या अध्यादेशाच्या माध्यमातून प्राधिकरणांनी आपली तयारी करणं हे गरजेचं आहे. त्याच्याकरता काय करावं लागेल? लोकसेवा. लोकसेवा म्हणजे काय? तर स्थानिक प्राधिकरण अधिसूचित करण्यात येईल अशा सेवा. उदाहरणार्थ मृत्यूचा दाखला किती दिवसात मिळेल, फेरफार किती दिवसात मिळेल, सर्वसामान्य छोटे छोटे प्रश्न आहेत. सेवा हक्क म्हणजे काय? तर नियत कालमर्यादेत लोकसेवा प्राप्त करण्याचा पात्र व्यक्तीचा हक्क म्हणजे लोकसेवा हक्क. नियत कालमर्यादा म्हणजे काय? एक विशिष्ट कालमर्यादेच्या ते काम झालं पाहिजे आणि हे नागरिकांना पहिले जाहीर केलं पाहिजे. त्यामुळे काय होईल की नागरिकांची त्या स्वरूपाचे पात्र व्यक्तीचे अर्ज येतील. याकरिता प्रत्येक कार्यालयाने या कायद्याच्या कलम 3 नुसार पदनिर्देशित अधिकारी, अपील प्राधिकारी आणि नियत कालमर्यादा अधिसूचित करणं गरजेचं आहे. आता प्रत्येक सार्वजनिक प्राधिकरणाने या कायद्याची महत्त्वपूर्ण तरतूद लक्षात घ्या की या अध्यादेशाच्या प्रारंभाच्या दिनांकापासून 3 महिन्यांच्या आत त्यानंतर व वेळोवेळी पुरवण्यात येणाऱ्या ज्या ज्या लोकसेवा असतील <clears throat> त्या प्रथम व द्वितीय अपील प्राधिकारी नियत कालमर्यादा अधिसूचित करेल. हे रिस्पॉन्सिबिलिटी आहे, स्वतःहूनच प्रसिद्ध करायचं. आणि मग त्या कालमर्यादा असेल, त्याची विहित नमुना असेल, त्याची फी असेल, पदनिर्देशित अधिकारी, प्रथम अपील अधिकारी, द्वितीय प्राधिकारी यांची नामनिर्देशन असेल, हे सगळे करण्याची जबाबदारी प्राधिकरणावर. या अध्यादेशाच्या कलम 4 मध्ये नियत कालमर्यादेचा लोकसेवा हक्क प्राप्त करण्याचा हक्क आहे. आता प्रत्येक पात्र व्यक्तीस कायदेशीर, तांत्रिक व आर्थिक व्यवहार्यतेच्या अधीन राहून राज्यातील लोकसेवा नियत कालमर्यादेच्या आत प्राप्त करण्याचा हक्क आहे. यातलं एक महत्त्वाची बाब लक्षात घ्या, पात्र व्यक्तीला लोकसेवा दिल्या जाईल, पण निवडणूक कालावधी असेल, नैसर्गिक आपत्ती असेल तर अशा वेळी कालमर्यादा वाढवूनही सुद्धा मिळू शकते. आता नियत कालमर्यादेमध्ये लोकसेवा पुरवणे हे कलम 5 मध्ये नमूद केलं आहे. तर लोकसेवा प्राप्त करण्यासाठी जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीस पदनिर्देशित अधिकाऱ्याकडे अर्ज करावा लागेल. तो अर्ज प्राप्त झाल्यानंतर त्याची रीतसर पोच देणे हे बंधनकारक आहे. अर्जदारास अर्ज निकाली काढण्यासाठी नियत केलेल्या कालमर्यादेसह असा अर्ज मिळाल्याचा दिनांक, ठिकाण, विशिष्ट अर्ज क्रमांक लेखी किंवा इलेक्ट्रॉनिक साधनामार्फत कळवला जाईल.
पदनिर्देशित अधिकाऱ्याला परिपूर्ण स्वीकारण्यास प्राधिकृत केला जाईल. अर्ज प्राप्त झाल्यापासून from the date of receipt नियत कालमर्यादा सुरू होईल. आता यामध्ये थेट लोकसेवा देणे, ती सेवा मंजूर करणे आणि समजा नसेल तर त्याचं कारण लेखी देऊन फेटाळणे ही एक प्रक्रिया यामध्ये होऊ शकतं. परंतु अपील करण्याचा कालावधी किंवा अपील प्राधिकाऱ्याचं नाव, पदनाम आणि त्याचा तपशील लेखी कळवण्याची जबाबदारी असेल. आता अर्जाची स्थिती ही नागरिकांना सहजपणे माहीत झाली पाहिजे. विशिष्ट क्रमांक वगैरे आपण मगाशी नमूद केलं त्याप्रमाणे. या कायद्यामध्ये एक महत्त्वाचा बाब लक्षात घ्या की ई प्रशासनावर भर दिलेला आहे. आता कागदांचा जो हे असतो तो कमी झाला पाहिजे. प्रत्येक सार्वजनिक प्राधिकरणानं समजा माहिती मिळाली, ते अध्यादेशानुसार विहित नियत कालामध्ये माहिती मिळाली नाही तर प्रथम अपील प्राधिकारी नियुक्त केला आहे, द्वितीय प्राधिकारी नियुक्त केला आहे. अपील किती दिवसात करता येईल? आता अर्ज फेटाळला असेल तर 30 दिवसांच्या अपील करता येईल. पण एखाद्या अधिकाऱ्याची खात्री पडली तर पहिलं अपील हे 90 दिवसाच्या कालावधीपर्यंत सुद्धा करता येऊ शकतं. आता यामध्ये प्रथम अपील अधिकाऱ्याकडे 30 दिवसाच्या आत अपील आणि त्या अपील करता 45 दिवसाच्या नंतर सुद्धा समजा कालावधी असेल तर दुसरं अपील सुद्धा करता येऊ शकतं. आता या अपिलाचे निर्णय देताना एक बाब अशी आहे की या कायद्याच्या तरतुदीमध्ये दिवाणी प्रक्रिया संहितेचे पूर्ण पॉवर्स हे अपील अधिकाऱ्यांना वेस्टेड करण्यात येईल. समजा नियत कालामध्ये माहिती दिली गेली नाही किंवा अध्यादेशानुसार प्रक्रिया पूर्ण झाली नाही तर काय केलं जाऊ शकतं? तर कलम 10 मध्ये शास्ती आहे. यामध्ये काय म्हणतात, लोकसेवा देण्यात कसूर केली जर असेल तर त्या पदनिर्देशित अधिकारावर 500 रुपयेपेक्षा कमी नाही पण 5000 रुपयापर्यंतची शास्ती या कायद्याच्या कलम 10 मध्ये. आणि लोकसेवा देण्यात जर कसूर केली असेल, निदर्शनात जर आलं तर प्रथम अपील प्राधिनिर्देशित अधिकाऱ्याने जर समजा नमूद केलं तर द्वितीय प्राधिकारी सुद्धा ती शिक्षा कायम ठेवू शकतो. पण यामध्ये नैसर्गिक न्यायाचं तत्व लक्षात घेता सुनावणीची संधी आहे. आता प्रथम अपील अधिकाऱ्याने प्राधिकाऱ्याने निर्णय घेतला आणि त्या निर्णयाविरुद्ध जर नागरिक गेला असेल, पण असं लक्षात घ्या की प्रथम अपील अधिकाऱ्यानेच आपल्या अधिकाराला वाचवण्याचा प्रयत्न केला असं जर पक्ष आलं तर प्रथम अपीली अधिकाऱ्यावर सुद्धा प्राधिकाऱ्यावर सुद्धा 500 रुपयाचा दंड आणि कमी नसेल एवढा आणि 5000 पर्यंत शास्ती या कायद्यामध्ये. आता शास्ती वसुली कशी होईल? उर्वरित कायद्यासारखी या तरतूद नाही. वेतनातून कपात करणे हा मात्र या कायद्यातला एक महत्त्वाचा भाग आहे. आणि म्हणून या कायद्यातला मुद्दा असा लक्षात घ्या, जबाबदारीनं काम करणे आणि जबाबदारी निश्चित करणे या कायद्यातली तरतूद असल्यामुळं प्रामाणिकपणे या लोकसेवा ज्या माझ्याकडे आहे, जी जबाबदारी माझी आहे ती प्रामाणिकपणे सकारात्मक दृष्टीने ते काम करणं आणि विहित कालामर्यादेत काम करणं याला जर उद्दिष्ट ठेवलं तर अशा स्वरूपाची अडचण आपल्याला येणार नाही. <clears throat> धन्यवाद.